राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. शिंदेंना सत्तेबाहेर हकलण्याच्या सर्व तयारी पूर्ण. दिल्लीतून देवेंद्र फडणवीस भाजपाला सर्वात मोठे आदेश. काहीही करून उद्धव ठाकरेंना सोबत घ्या. आलीय खळबळजनक देशातून महत्त्वाची बातमी. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर महाविकास आघाडी समर्थक, ठाकरे समर्थक, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना, शिवसेना यू बी टी लिहायला विसरू नका. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांचे राजकारणावरील पकड कमी झाली आहे. भाजपाने त्यांना अनेक ठिकाणी कोंडीत पकडलेलं आहे. त्यांना महामंडळ सुद्धा दिली नाही. त्यांचे अनेक आमदार मंत्री हे निधी वाटपाप्रकरणी नाराज आहेत आणि अनेक जणांनी देवेंद्र फडणवीस यांच्या या कार्यकाळात अनेक ठिकाणी वाद निर्माण करून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं नाव बदनाम केलेलं आहे. त्यामुळे फडणवीस अगोदरच चिडलेले असताना आता दिल्लीतून महत्त्वाची बातमी येत आहे. बिहार निवडणुकीमध्ये नितीश कुमार आणि भाजपा यांच्यात जो अबोला चालू आहे, परंतु भाजपाला नितीश कुमार यांच्या खासदारांची केंद्रात गरज आहे. त्यामुळे नितीश कुमार यांचं लांगलुंचन करण्याची भाजपाची ही जुनी सवय आहे आणि भाजपा सत्तेसाठी काहीही करू शकते. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे दोन तुकडे भाजपाने केले, आता तेच भाजपा उद्धव ठाकरेंना पक्षचिन्हसुद्धा मिळवून देऊ शकतं. तसेच सत्तेसाठी उद्धव ठाकरेंच्या खासदारांची मदतसुद्धा मागू शकतं. म्हणजेच सत्तेसाठी भाजपा कोणत्याही थराला जाऊ शकते हे अगोदर देशाने सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळेच आता शिंदेंचा जो वापर करून भाजपाने त्यांना सोडून देण्याची रणनीती आखलेली आहे. कारण शिंदेंपेक्षा उद्धव ठाकरेंचे जे काही खासदार आणि आमदार यांची चांगली ताकद ही भाजपासोबत राहू शकते, परंतु शिंदेंचं खराब झालेलं नाव आणि त्यांच्याकडून आता पक्ष आणि चिन्ह जाणार हे निश्चित असताना आता जुन्या शिवसेना भाजपा युतीचे उमाळे भाजपाला फुटू शकतात. त्यातच आता नितीश कुमारांना सत्तेबाहेर काढून तेवढेच खासदार उद्धव ठाकरेंचे सोबत घेऊन केंद्रात आहे तीच सत्ता ठेवायची असा भाजपाचा प्लॅन आहे. म्हणूनच दिल्लीतून महाराष्ट्र भाजपाला आदेश आले आहेत की उद्धव ठाकरे यांच्यासोबत जुळवून घेण्याचे. कारण गेल्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये भाजपा देवेंद्र फडणवीस असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यामध्ये जो काही विधान भवन परिसरात संवाद झाला व एकत्र येण्याच्या ज्या काही बातम्या येत होत्या त्याला आता दुजोरा मिळत असताना दिसत आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडून अजून मात्र भाजपासोबत जाण्याचे संकेत दिले नाहीत. कारण उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्यासोबतच शेवटी जाणार. कारण भाऊबंदकी आता वीस वर्ष झाली, परंतु आता दोन्ही ठाकरे बंधू हे मुंबई महानगरपालिकेकरता एकत्र येणार आहेत, मराठी माणसाकरता एकत्र येणार आहेत. त्यामुळे भाजपापासून उद्धव ठाकरे हे लांबच राहतील यात काही शंका नाही. परंतु जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आता येत्या एक ते दीड महिन्यात येणार आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंना दिलासा मिळणार यात काही शंका नाही. म्हणूनच शिंदेंची दिल्लीवारी नेहमी दरबारी ही पळती भुई थोडी झाली आहे. त्यामुळेच ते नेहमीच दिल्लीला जाऊन अमित शाह, मोदी यांच्या भेटीगाठी घेत आहेत. मात्र जो सत्याचा निर्णय आहे, जो उद्धव ठाकरे यांचा पक्षचिन्ह त्यांनाच मिळणार याचा निर्णय आहे तो लवकर लागणार आहे. त्यामुळे आता भाजपाला जो काही उद्धव ठाकरे यांचा आधार लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी भाजपासोबत जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.